हॅलो मैत्रिणींनो, चला जाऊया ना पाखरांचा गोतावळा बघायला. केशरी वासरमणी उगवला आणि मी डी जीवनसत्वाच्या मोहात अंगणात आले. बघते तर काय, घरट्यावर तीन पिल्ले. ऐक ग, <laughs> माझ्या हिरवईच्या गोतावळ्यातलं हे बारावं कुटुंब, हे अकरावं, हे दहावं, हे नववं आणि त्यापैकीच हे आठवं कुटुंब. आठवं कुटुंब लेकरूवाळ झालं बरं. एक महिन्यानंतर यांना बघताच मला आभाळ ठेंगणं झालं. माझे डोळे फिरले, माझे डोळे थंड झाले, माझ्या डोळ्याचे पारणे फिटले. अजून काय काय आणि किती किती बोलू. या लहानशा जीवाच्या लीळा बघताना माझ्या लेकरांचं बालपण आठवलं आणि माझं घर भरल्यासारखं झालं. प्राजक्तानी अंगण भरतं ना, अगदी तसं केशर किरणाप्रमाणे. इवल्याशा पिल्ल्याच्या सहवासाने काही वेळापुरती का होईना मोहमाया मत्सर यांना केव्हाच तिलांजली मिळाली. आपणही हिरवईच्या कुशीत गेलो की मोहमाया मत्सर सारे व्यर्थ वाटायला लागतात आणि खरं सुख आपसुकच कळतं. येताना हे दोघे येतात, पण जाताना आपणही कुणाचं तरी आयुष्य फुलवतो यासारखं समाधान नाही. पटतंय ना? मग चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.